मेरे नंबर ले गए तुमने.
नहीं नहीं इनका.
गिरी गिरी बजान चल.
कितने पैसे कितने का?
ये पाँच महीने की है, चार महीने की, पाँच महीने, छह महीने, सात महीने, चार चार पाँच पाँच महीने की है. ये पाँच की है. खींचो खींचो फायदा खींचो फायदा निकालो फायदा फायदा बोलते हैं उसको.
भैसा ले तेरे आगे भैसा ले.
खींचो फायदा तीनों की हट रहा.
ये भैसा बोलते या मामा इकडे पुढे या.
ए,
या दादा.
आपल्याला ते म्हणाल दूध
ही किती महिन्याची?
ते चार महिने चार
यो, यो.
साडेतीन चार
फिर.
ही चार महिन्याची आहे.
चार महिन्याची चार.
सगळं तपासून सगळं काही कोणती म्हैस खाली नाही येणार.
तपासून मिळणार.
हा आमच्या खाली निघाली कॅन्सल. बस बस बस. पाच महिने चारची पाचची चारची पाचची.
हा, चार आठ दिवस फरक.
हो दादा, कोणती चारची निघाली, कोणती पाचची निघाली, कोणती साडेतीनची निघाली, कोणती तीनची निघाली.
हा, कोणती पाचवी निघाला आता एक.
ऐकून घ्या कसं म्हशी आलं वाटतं बुवा खुला खुला माहिती बोलतो म्हशी आल्यात वाटतं.
खाली निघाली तर
ऐका तिथं डॉक्टर तपासून झालं, त्यानं नोंदणी करून झाली ही तितकीची आहे, इतकीची आहे.
गाडी पुरी आली वर्षाला.
आपण चार चार
या मा- हे मालक आहेत या दावणीचे. ही म्हैस किती ती?
ही म्हैस चौदा लिटर.
ही एक दोन टायमाचं चौदा लिटर दूध देते.
हो, सात सात लिटर देते.
सात सात लिटर आत्ता येलेली आहे.
आता येलेली ही वगारे जाफर वगारे दुसऱ्यानं वगारे.
ही दुसऱ्या नवगारी.
हा,
ही
ही चौथ्या नाही,
ही चौथ्यानं. केव्हा येली ही?
तिला झाले चार दिवस.
ही चार दिवस. किती लिटर देते?
ही बारा लिटर देते, सहा सहा लिटर चालू आहे तिला आता.
सहा सहा लिटर चालू आहे. किती सोडायची म्हणाले? किती सोडायची म्हणाले?
ही पंच्याण्णव हजार
ही पंच्याण्णव हजार सोडायची म्हणाले.
सांगायची, एक लाख पाच हजार.
सांगायची एक लाख पाच हजार, सोडायची पंच्याण्णव. संपर्क करू शकता यांच्याशी. ही
ही बी आहे, ही तिसऱ्या नाही,
ही किती? ही तिसऱ्या ना जाफर आहे.
जाफर आहे.
किंवा किती दिवस झाले येऊन?
तिला दोन दिवस झाले.
तिला दोन दिवस झाले.
तिला चार चार लिटर आता चालू आहे. एक म्हशी सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर देते एका टायमाला. दोन टायमाचं बारा लिटर.
हो, आता चार, आता चार चार चालू आहे.
आता चार चार चालू आहे. ही
ती जाफर आहे.
ही जाफर आहे. किती किती लिटर देते?
अच्छा काम द्या. हा, ही सोळा लिटर दूध येईल.
किती लिटर देते? ही सोळा लिटर दूध देते दोन टायमाचं.
दोन टायमाला आठ आठ लिटर दूध देते. याची गॅरंटी आहे या म्हशीची.
या म्हशीची गॅरंटी आहे.
हो, पैसे थांबून देऊ शकतो आपण चार दिवस पिळून.
चार दिवस पिळून देऊ शकतो तुम्ही.
हा, ती बी जाफर आहे.
ही जाफर आहे.
हो. हिचे हिचे हिचं वासरू मेलंय.
तिचं वासून मेलं का?
हा, हिचं लहान वासरू होतं, मेलं ते.
बर बर.
हा, ते हातावर पानावती दूध देते, चटवती.
बर, पान ती हातावर आहे.
हो, हातावर देते, टोपलं ठेवायला पेन ठेवावं लागतं.
हा, ही
ही भाकरी चार महिन्यात लागलेली.
ही चार महिन्याची लागलेली आहे.
हो, हिच्या खाली हलगट आहे, रेड आहे.
हलगट रेडा. या सगळे ले- रेडे हलगट आहेत.
नाही नाही, वगैरे समजा.
या वगारी आहेत.
हा.
या वगारी आहेत. या दावणीचे मालक आहेत, यांच्याशी बोलू आपण. नाव?
बबन तानाजी जंगाले.
अं, किती दिवस झाले करायला तुम्ही धंदा?
हे जवळपास मला आता जवळपास बावीस ते तेवीस वर्ष झाले.
बर, नंबर सांगा.
आमच्या वडिलापारच्या आजोबा आजोबापासून चालू आहे.
बर, नंबर.
नंबर शहाऐंशी झिरो पाच नव्वद चाळीस नव्वद.
बर. माव कोणत्या गावचे आहेत? कोणाची आहेत? हो,
कोणाची?
सोडा ना. किती लिटर देती तिला?
तिला अकरा चालू आहे.
अकरा लिटर चालू का? कोणत्या गावचे आहेत?
शेंद्रा.
शेंद्रे.
शेंद्रा.
शेंद्रा.
अकरा चालू आहे.
अकरा लिटर चालू आहे. मित्रांनो, अकरा लिटर चालू आहे. वासरू इथंच आहे का? वासरू नाही का हिला? यांच्याशी बोलू दादा. कोणते कुठलचे तुम्ही?
शेंद्रा.
किती लिटर दूध दे?
तिला अकरा चालू आहे, साडेपाच साडेपाच.
अकरा लिटर चालू. किती वेळ त्याची?
ही तिसऱ्या नाही.
कितीला सोडायची म्हणाल?
तिचे पंच्याण्णव सांगायचे.
पंच्याण्णव सांगायले त्याची.
लय गरीब आहे.
किती वेळ त्याची?
तिसऱ्या येताची.
तिसऱ्या नाही. नंबर नंबर
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद चौसष्ट अठ्ठ्याऐंशी.
पुन्हा एकदा सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणनव्वद चौसष्ट अठ्ठ्याऐंशी.
कोणाला पण खरेदी करायची असेल म्हैस तर यांच्याशी संपर्क करू शकतात.
हो, या नंबरवर.
यायलेत ना. कोणाची? तुमची का? किती वेळ त्याची? चौथ्या नाही का? काय लिटर देते?
लिटर आपण पार्टी आणलेली.
पार्टी आणलेली का? मित्रांनो, पार्टी आणली होती म्हैस.
किती महिन्याची? किती महिन्याची? आता लास्ट आहे दहा महिने. दहा महिने झाले.
येते या दोन दिवसामध्ये.
हा, काय सांगेल तिची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. नंबर सांगा
चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस सतरा एकोणचाळीस.
पुन्हा एकदा.
चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस सतरा एकोणचाळीस.
कोणाला पण पाहिजे असेल म्हैस तर यांच्याशी संपर्क करू शकतात. दहा महिन्याची म्हैस आहे. मित्रांनो, लांबून लांबून इथं खरेदी करायला यायला हे ग्राहक आहे तिथलचे, यांना विचारू आपण म्हशी कशा आहेत काय
म्हशी काय चांगल्या आहेत ना,
सांगा. म्हशी कशा आहेत तिथलच्या?
चांगल्या आहेत ना म्हशी.
चांगल्या पक्क्या येत आहे, गॅरंटीच्या भेटतात.
हम्म, गॅरंटीच्या भेटतात इथं. हां, पशुप्रेमी.
गावरानी का? किती आहे त्याची? किती नाही, चौथ्या ना पाचव्या ना असेल, तुम्हाला माहित नाही. किती वेळ आहे त्याची? चौथ्या ना पाचव्या ना. काय सांगेल किंमत?
सत्तर.
सत्तर हजार. किती लिटर देईन? नऊ लिटर दोन टायमाचं. मित्रांनो, नऊ लिटर दोन टायमाचं देती. कुठलचे ते?
मटकरा.
नाव
सचिन गरुड.
काय?
सचिन गरुड.
सचिन गरुड. नंबर?
कोणाचं मग?
हा, तुमचा कोण ज्याची म्हैस होती?
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो एक सदतीस झिरो नऊ.
हा, पुन्हा एकदा.
अठ्ठ्याण्णव चौतीस झिरो एक सदतीस झिरो नऊ.
कोणा पण म्हैस म्हैस खरेदी करायची असेल तर यांच्याशी संपर्क करू शकता. मित्रांनो, मोठी म्हैस आहे, मोठी म्हैशी. कुठलची तर?
गारटे.
हा, गारखडी.
गारटे की.
काय सांगायला म्हशीचं?
एकदा.
एक लाख दहा हजार. मित्रांनो, एक लाख दहा हजार सांगायले. कितपर्यंत सोडणार म्हणाले?
आता गिरे काळ्यावर.
बर, तुम्ही यांच्याशी खरू श- खरेदी करू शकतात.
हम्म.
नंबर सांगा.
नंबर कमी.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दहा एक्क्याण्णव अठ्ठावन्न झिरो दहा तीनशे बासष्ट.
सांगा सांगा एकदा. जाफर म्हैस आहे. काय सांगायला म्हशीची?
एक लाख दहा हजार.
किती वेळ त्याची?
चौथ्या पाचव्या ना.
काय लिटर देईन?
बारा लिटर गॅरंटी.
बारा लिटर गॅरंटी ते.
नंबर सांगा.
Double seven double five nine double three triple nine.
पुन्हा एकदा सांगा.
सत्याहत्तर पंचावन्न नऊशे तेहतीस नऊशे नव्याण्णव.
कोणाला पण म्हैस खरेदी करायची असेल तर या नंबरवर संपर्क करू शकतात. कुठलचे तर?
वरणा.
वरणा. जाफर आहे काय? जाफर, गिर जाफर कशी असेल रे? काय सांगाल म्हशी? हा, एक लाख दहा हजार. किती आहे त्याची?
तिसऱ्या चौथ्या.
तिसऱ्यानं का चौथ्यानं? चौथ्यानं. एक लाख दहा हजार सांगायले, चौथ्या नाही. नंबर नंबर
एक्याण्णव बहात्तर चौदा चौतीस चौतीस चौदा चौतीस चौतीस.
एक्याण्णव बहात्तर चौदा चौतीस चौतीस या नंबरवर संपर्क करू शकतात. तुम्हाला ही म्हैस मिळून जाईल. कुठलचे तर? कुठलचे कुठलचे? पोखरणी. काय सांगेल म्हशीची? पंच्याहत्तर हजार. किती दिवस झाले येऊन? मंगळवारी येली, म्हणजे काल येली, परवा परवा.
होईलेले नाही नाही इलेले आहे हो. हट.
कुठलचे तर?
वसमत वसमत.
वसमतचे.
आपण कुठे?
किती येतात?
ते दुसरमध्ये आहे का? शिंगा केले नाही काय नाही, अंगा शिंग बघा ना.
शिंग केलं नाही. दुसऱ्यामध्ये
दुसरमध्ये आहे. साडेतीन साडेतीन लिटर दूध आहे त्याला.
साडेतीन साडेतीन लिटर दूध आहे. काय सांगेल म्हशीची?
पासष्ट.
पासष्ट हजार सांगेल. नंबर नंबर हा
हा घ्या अठ्ठ्याण्णव. ए नंबर दे, दोन मिनिट थांब.
नंबर.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी घेतलं काय? बावीस सत्ते सत्तेचाळीस पंच्याऐंशी.
पुन्हा एकदा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावीस सत्तेचाळीस पंच्याऐंशी.
कोणाला पण खरेदी करायची असेल म्हैस तर यांच्याशी संपर्क करू शकतात. परभणी.